मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख, ज्येष्ठ शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रज्योत ठाकरे, आदित्य आहिरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याविषयी यावेळी उपस्थितांना सखोल माहिती दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल सातारा येथे झालं. प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उच्च शिक्षण परदेशात कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थेमध्ये झालं असून अर्थशास्त्र या विषयात पीएच डी प्राप्त केली. त्यांना एकूण चोवीस पदव्या मिळाल्या. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड व श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांना मदत केली. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ, सामाजिक विषमतेविरुद्ध लढणारे, महिला सक्षमीकरणासाठी झटणारे, दीनदलितांच्या उन्नतीसाठी आपले आयुष्य वेचणारे, आपल्या प्रगल्भ विचारांनी समाज मनावर चिरकाल अधिराज्य करणारे एक महान नेते होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. त्यांच्या या महान कार्यामुळेच भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा किताब दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे व आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक संतोष उशीर यांनी केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.